नमस्कार मित्रांनो, आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी न्यूज मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. आता महिलांसाठी आनंदाची बातमी. महायुतीच्या दणदणीत विजयानंतर आता महिलांसाठी एक खुशखबर आलेली आहे. तसेच आपण अगोदर पाहिले की लाडकी बहीण योजना ही आता महाराष्ट्रात सध्या खूपच गाजत आहे. लाडकी बहीण योजनेमुळे महायुतीला भरभरून वोट मिळाले आहेत. तसेच महिलांचा व त्यांच्या लाडक्या बहिणींचा त्यांना सपोर्ट देखील लाभलेला आहे. महिलांना सक्षम करण्यासाठी केंद्र सरकारकडून विविध योजना सुरू करण्यात आल्या. तसंच राज्य सरकारकडून महिलांसाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. यावर्षी राज्य सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सुरुवात केली. सरकारने या योजनेच्या माध्यमातून महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक सहाय्य देण्याची घोषणा केलेली.